अपहरणाचा गुन्हा दाखल कसा केला, यासाठी पोलिसांवर कोणी दबाव आणलं होतं का, असे एक ना अनेक प्रश्न अपहरण नाट्यानंतर उपस्थित होताना दिसत आहेत. ऋषीराज सावंत यांचे अपहरण झाल्याची फिर्याद देणारे JSPM शिक्षण संस्थेत स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख राहुल सुभाष करळे यांनी कुणाच्या सांगण्यावरून ही तक्रार दिली, काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज सावंत याचे अपहरण नाट्यातील प्रत्येक घडामोडीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहे. मुळात सावंत कुटुंबियांचा मुलगा Bangkok ला जाणार हे माहीत नव्हते का? ज्यावेळी ऋषीराज मित्रांसोबत आहे तानाजी सावंत पत्रकार परिषद घेऊन सांगतात, त्यावेळी चार्टर्ड परत pune विमानतळावर बोलावण्याएवढे हे प्रकरण गंभीर होते का? पोलिसांनी देखील कोणतीही पडताळणी न करता तात्काळ अपहरणाचा गुन्हा दाखल कसा केला? यासाठी पोलिसांवरती कोणी दबाव आणत होतं का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. ऋषीराज सावंत यांचे अपहरण झाल्याची फिर्याद देणारे राहुल सुभाष करळे ही तक्रार कुणाच्या सांगण्यावरून दिली आहे? या प्रकरणामध्ये माजी मंत्री तानाजी सावंत यांनी माध्यमांना कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. यामध्ये नेमकं घडलंय काय? 5 तासामध्ये ऋषीराज Bangkok ला जात असताना अंदमानापासून सुखरूप रात्री 9च्या सुमारास पुण्यात आलाच कसा? या 5 तासात यंत्रणेने ज्याप्रमाणे चोख काम केले ते कशामुळे? सावंतांनी मुख्यमंत्री कार्यालयापासून उपमुख्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री, पोलीस आयुक्त, सह पोलीस आयुक्त या सगळ्यांना फोनाफोनी करून स्वतः स्वतः पोलीस आयुक्तालयामध्ये ठिय्या मांडून बसले होते. मागील आठवड्यामध्ये व्यावसायिक कामासाठी दुबईला गेलो होतो. त्यानंतर खासगी विमानाने मित्रांसमवेत व्यावसायिक कामासाठी Bangkok ला निघालो होतो. आठवड्यापूर्वी दुबईला जाऊन आल्याने त्यानंतर लगेच Bangkok ला जाण्याची परवानगी घरच्यांकडून मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी ही माहिती दिली नाही, असे ऋषीराज सावंत यांनी आपल्या जबाबात म्हटलं आहे. ऋषीराज सावंत यांनी रविवारी खासगी विमानाने 78,50,000 रुपये RTGSद्वारे भरले होते. ही रक्कम कशी अदा झाली याचीही माहिती गुन्हे शाखेकडून घेण्यात येत आहे. अपहरणाचा गुन्हा रद्दबातल करण्याची प्रक्रिया समरी रिपोर्ट पार पडली जाऊ शकते. याबाबतचा समरी अहवाल न्यायालयात सादर केल्यानंतर संबंधित पोलीस ठाण्यात दाखल झालेला कथित अपहरण प्रकरणाचा गुन्हा रद्दबातल केला जाईल, अशी माहिती अप्पर पोलीस आयुक्त यांनी दिली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.